नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आज आहे माझं एक ट्रेनिंग सेशन, तर मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे. बघा, सकाळची किती घाई असते, घाई गडबडीमध्ये आपल्याला सगळं घरातलं आवरून आपल्याला आपल्या कामासाठी बाहेर निघावं लागतं. त्यासाठी ट्रेनिंगमधले जे काही पॉईंट्स असतील, जे काही गोष्टी पुढे आपल्याला दाखवायच्या असतात, सांगायच्या असतात, त्या सगळ्या आपल्याला डोक्यात घेऊन जावं लागतं आणि स्वतःलाही तितकंच प्रिपेअरमध्ये आपल्याला कोणते कोणते प्रश्न विचारणार आहेत हे आपल्याला तर काही सुरुवातीला माहीत नाही, पण तरी पण आपल्याला जमतील का याची भीती तर नक्कीच वाटते ना. <clears throat> रस्त्याने जाताना कसं होणार, काय होणार, कसे प्रश्न असतील, थोडीशी धाकधूक असतेच. नवीन काम म्हटलं तर वाटतं, पण हे माझं रेग्युलर काम आहे, त्याच्यामुळे मला काही फारसं वाटत.
तास झालं मी बसमध्ये बसून होते आणि गर्दी तुम्ही पाहू शकता, जाम गर्दी होती बसला. शेवटी मी माझ्या डेस्टिनेशनवर पोहोचले आणि तुम्हाला खरं सांगू का, ही जी जागा आहे ती माझ्या अगदी जवळची आहे.
हा, ओके दादा, बस बस बस, हे काय इथे?
माझं कॉलेज तिथेच होतं आणि मला त्या शेजारी जावं लागते, त्याच्यामुळे जुन्या आठवणींना परत उजाळा मिळाला आणि खूप छान वाटलं. चला तर मग आता आपण जाणार आहोत हॉस्पिटलमध्ये.
सुंदर.
हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सगळ्या गोष्टी आता मला बऱ्यापैकी माहीत झालेल्या आहेत, कारण मी आता 9-10 वर्षापासून हॉस्पिटलमध्ये जॉब करते. तिथल्या <clears throat> छोट्या छोट्या गोष्टी आता कशा असतात, काय असतात, पेशंट कसे हँडल करायचे असतात, इन्फ्रास्ट्रक्चर कसं असतं, सगळं आता मला अगदी माझ्या डोळ्याखालून गेलेलं आहे.
वरती पण आहे का?
सगळं हॉस्पिटल बघून झाल्यानंतर म्हणलं चला आता ट्रेनिंगला सुरुवात करूयात. चला आता खूप चक्कर मारली, आता ट्रेनिंगला बसायला पाहिजे. सुरुवातीला मी आधी हॉस्पिटल पाहून घेते, म्हणजे मलाही समजतं त्यांच्याकडे काय त्रुटी आहे, त्यांना काय गायडन्स केला पाहिजे, कशा गोष्टी मॅनेज करायच्या, आणि त्या ट्रेनिंगमार्फत मी त्यांना सांगत असते. कॅशलेस डिपार्टमेंट तर आहेच, परंतु बऱ्यापैकी बरेचसे डिपार्टमेंट हॉस्पिटलमध्ये असतात, तर त्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे, कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी जोडून घेतल्या पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या ट्रेनिंगमार्फत देत असते. त्यामुळे समोरच्यालाही पटतं आणि त्यांनाही छान वाटतं, चला मी काहीतरी त्यांना वेगळं सांगते. कसं आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या गोष्टी अनुभवाने येतात. 1-2 वर्षाच्या करिअरमध्ये तुम्हाला तुमच्याकडे फारशी गोष्टी नसतात. जसं जसं तुम्ही काम करता तसं तसं तुमचं नॉलेज वाढतं, स्वतःच्या चुका लक्षात येतात आणि आपण हळूहळू शिकत जातो आणि दुसऱ्यालाही शिकवतो.
त्यामुळे मी हा छोटासा ट्रेनिंग प्रोग्राम चालू केला आहे. यामध्ये मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मेडिक्लेमचे केसेस कसे हँडल करायचे, कशा गोष्टी मॅनेज करायच्या, ह्या सगळ्या आता माहीत झालेल्या आहेत. त्यामुळे मी आता हा ट्रेनिंग प्रोग्राम चालू केला आहे. मला खूप छान वाटतं, ज्या क्षेत्रामध्ये मी काम करते त्या क्षेत्रामध्ये नॉलेज मला तेवढं आहे आणि मी ट्रेनिंग देण्यामुळे समोरच्यालाही खूप असं समाधानी झाल्यासारखं वाटतं. चला, त्यांच्या ज्या काही क्वेरीज आहेत त्या सॉल्व्ह झाल्या. माझ्या या ट्रेनिंगमध्ये मी हॉस्पिटलमध्ये जे मेडिक्लेम डिपार्टमेंट आहे त्यामध्ये सुरुवातीपासून अगदी क्लेम सेटलमेंट होईपर्यंत काय काय गोष्टी यूज होतात, कोणत्या कोणत्या ठिकाणी काम करावं लागतं, ईमेलवर म्हणा, पोर्टल्सवर म्हणा, प्रिऑथरायझेशन फॉर्म कसा भरायचा, रिक्वेस्ट कशी सेंड करायची, त्याचबरोबर डिस्चार्ज करताना कोणते कोणते डॉक्युमेंट जोडायचे, क्लेम सेटलमेंट करताना कोणते कोणत्या गोष्टी कुरिअर करायच्या, क्वेरीचा रिप्लाय कसा करायचा, पेशंटला हँडल कसं करायचं, रिम्बर्समेंटचा फॉर्म कसा भरायचा, रिम्बर्समेंटला जर एखाद्या पेशंटची क्वेरी आली तर ती कशी सॉल्व्ह करायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या या ट्रेनिंग सेशनमध्ये तर मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही अशा ट्रेनिंगच्या शोधात असाल तर तुम्ही मला नक्कीच अप्रोच करू शकता. तसेच हॉस्पिटलमध्ये जे जे डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटच्या काही त्रुटी असतील किंवा त्याच्यामध्ये काही इम्प्लिमेंटेशन करायचं असेल, त्याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल, दुरुस्ती करायची असेल तरीसुद्धा मी तुम्हाला नक्कीच गायडन्स देऊ शकते. कसं असतं, आजकाल कॅशलेसचा जमाना आहे. जेवढं तुमच्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस कंपन्या आहेत तितकंच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं, कारण बऱ्यापैकी आता सगळ्या ठिकाणी रिम्बर्समेंट यूज नाही करत, कॅशलेसच यूज करतात. त्याच्यासाठी तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी असणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर ती पॉलिसी तुमच्या नेटवर्क हॉस्पिटलमध्ये चालते का हे तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं. चला तर मग एकंदरी 3 ते 4 तासाचं माझं सेशन झालं. त्याच्यामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत कॅशलेस फॅसिलिटीमध्ये काय काय गोष्टी केल्या जातात, कार्यपद्धती कशी आहे हे सर्व मी समजून सांगितलं आणि त्या रिलेटेड माझ्याकडे जो काही डाटा अवेलेबल असतो, जो त्यांना कामामध्ये मदत करतो, त्या गोष्टी सगळ्या सॉल्व्ह झाल्या आणि मी तिथून निघाले. खरं सांगायचं म्हणजे इतक्या आठवणी, इतक्या माझ्या कॉलेजच्या आजूबाजूच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. आम्ही कुठे थांबायचो, आम्ही काय नाश्ता करायचो, इतकी धमाल, इतकी मजा वाटत होती. आणि त्यातल्या त्यात मी एकटीच होते. सगळ्या मैत्रिणींची मला आठवण येत होती. जुने दिवस आठवले. त्या रस्त्याने आम्ही किती गमती जमती करत चालायचो, किती मजा करायचो, किती धमाल करायचो. कुणी कॉलेजला आलं नाही तर किती वाईट वाटायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा एक उजळणी मिळाल्यासारखं झालं.
प्रत्येक स्टॉप हा काहीतरी बोलत होता, काहीतरी सांगत होता. प्रत्येक कॉलेजची भिंत अक्षरशः असं वाटत होतं की तिथे थोड्या वेळ तरी थांबावं आणि आतमध्ये जावं, तो वर्ग, ते शिक्षक असतील का, आणि त्या गोष्टी पुन्हा पाहाव्याशा वाटल्या. पण आता काय करणार, वेळेअभावी मला निघावं लागलं आणि पाऊस येत होता रस्त्याने, घरी पण यायचं होतं लवकर. सगळ्या गोष्टी अगदी जशाच्या तशाच होत्या, पण बदल मात्र झाला होता आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये, बरोबर ना? तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ तर मी घेणारच आहे. माझ्या व्हिडिओमधील कोणता टॉपिक तुम्हाला नाही आवडला किंवा काही क्वेरी असेल किंवा माझं काही चुकत असेल तर मला नक्की मेसेज करा. त्याचबरोबर तुमच्या हॉस्पिटलमध्ये कॅशलेस डिपार्टमेंटचं काम उत्तम होण्यासाठी मला आवश्यक संपर्क.